नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया सर्व गावांचे बाजारभाव, सर्व बाजार समिती सोयाबीन मार्केट रिपोर्ट. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बघूया आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला. बाजार समिती लासलगाव आवक 919 क्विंटल, कमीत कमी 3599, सरसंद्र 4420, जास्तीत जास्त 4559 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 670 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 4350, जास्तीत जास्त 4468 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. माजलगाव या ठिकाणी आवक 979 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्र 4400, जास्तीत जास्त 4489 रुपये क्विंटल. चंद्रपूर आवक 56 क्विंटल, कमीत कमी 4045, सरसंद्र 4265, जास्तीत जास्त 4340 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती सिल्लोड आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक 4000 क्विंटल, कमीत कमी 4080, सरसंद्र 4450, जास्तीत जास्त 4630 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक 70 क्विंटल, कमीत कमी 4451 रुपये क्विंटल. बाजार समिती मानोरा आवक 357 क्विंटल, कमीत कमी 4201, सरसंद्र 4278, जास्तीत जास्त 4570 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक 280 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. बाजार समिती राहता आवक 7 क्विंटल, कमीत कमी 4125, जास्तीत जास्त 4376 रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त 4475 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब पालखेड आवक 454 क्विंटल, कमीत कमी 3799, जास्तीत जास्त 4522 रुपये क्विंटल. सोलापूर आवक 138 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4570 रुपये क्विंटल. अमरावती आवक 3609 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4361, जास्तीत जास्त 4423 रुपये क्विंटल. नागपूर आवक 553 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4400, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. कोपरगाव आवक 235 क्विंटल, कमीत कमी 4360, सरसंद्र 4390, जास्तीत जास्त 4480 रुपये क्विंटल. अंबडवडी गोंद्री आवक 10 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 171 रुपये. मेहकर आवक 610 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंत्रा 4300, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड आवक 490 क्विंटल, कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 4521 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 11,181 क्विंटल, कमीत कमी 4111, सर्वसंत्रा 4560, जास्तीत जास्त 4711 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 171 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसंत्रा 4300, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना आवक 1828 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसंत्रा 4450, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 1443 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंत्रा 4250, जास्तीत जास्त 4540 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 450 क्विंटल, कमीत कमी 4001, सर्वसंत्रा 4350, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट आवक 3268 क्विंटल, कमीत कमी 2700, सर्वसंत्रा 3600, जास्तीत जास्त 4575 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड आवक 73 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसंत्रा 4433, जास्तीत जास्त 4450 रुपये क्विंटल. वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 4125, सर्वसंत्रा 4300, जास्तीत जास्त 4850 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 600 क्विंटल, कमीत कमी 4250, जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटल. उमरेड आवक 2269 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंत्रा 4250, जास्तीत जास्त 4490 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे आवक 360 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वसंत्रा 4350, जास्तीत जास्त 4435 रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक 81 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंत्रा 4150, जास्तीत जास्त 4380 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 106 क्विंटल, कमीत कमी 3900, सर्वसंत्रा 4112, जास्तीत जास्त 4325 रुपये क्विंटल. जिंतूर आवक 65 क्विंटल, कमीत कमी 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर आवक 780 क्विंटल, कमीत कमी 3760, सर्वसंत्रा 4130, जास्तीत जास्त 4495 रुपये क्विंटल. मलकापूर आवक 425 क्विंटल, कमीत कमी 3450, सर्वसंत्रा 4200, जास्तीत जास्त 4495 रुपये क्विंटल. दिग्रस आवक 131 क्विंटल, कमीत कमी 4060, सर्वसंत्रा 4210, जास्तीत जास्त 4445 रुपये क्विंटल.
वणी आवक 205 क्विंटल, कमीत कमी 3800, सर्वसंद्र 4200, जास्तीत जास्त 4480 रुपये क्विंटल. सावनेर आवक 62 क्विंटल, कमीत कमी 3628, सर्वसंद्र 4100, जास्तीत जास्त 4300 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी आवक 47 क्विंटल, कमीत कमी 3000, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. गंगाखेड आवक 20 क्विंटल, कमीत कमी 4500, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. लोणार आवक 658 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्राई 4345, जास्तीत जास्त 4490 रुपये क्विंटल. नांदगाव या ठिकाणी आवक 37 क्विंटल, कमीत कमी 4199, सरसंद्राई 4250, जास्तीत जास्त 4386 रुपये क्विंटल. अहमदपूर आवक 1848 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्राई 4493, जास्तीत जास्त 4609 रुपये क्विंटल. ओरात शहाजानी आवक 599 क्विंटल, कमीत कमी 3700. ते मित्रांनो, कमीत कमी दर 4370, सरसंद्राई 4455, जास्तीत जास्त 4540 रुपये क्विंटल. मुखेड आवक 15 क्विंटल, कमीत कमी 4200, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. मुरुम आवक 321 क्विंटल, कमीत कमी 3800, जास्तीत जास्त 4423 रुपये क्विंटल. उमरगा आवक 1 क्विंटल, कमीत कमी 4301 रुपये क्विंटल. मंगळूरपीर आवक 1564 क्विंटल, कमीत कमी 4000, जास्तीत जास्त 4590 रुपये क्विंटल. पुलगाव आवक 45 क्विंटल, कमीत कमी 4095, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4230 रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक 440 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4450, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.